पद्मश्री नामदेव ढसाळ यांची कविता. कवितेचं शीर्षक आहे कडेलोट. ते लिहितात की उपसलेल्या तलवारीसारखे आमचे धारदार तारुण्य, तुम्ही खुशाल म्हणा आम्ही डोक्यात राख घालून घेतली. तुम्ही खुशाल म्हणा आम्ही वेड्यानं पछाडलोत. खरंच आम्ही वेडे आहोत आणि आम्ही स्वतःहून डोक्यात राख घालून घेतली, कारण आम्हाला एक विचाराची दिशा आहे. आमच्या मनाचा कल हा मानव्याच्या सर्वंकष मुक्तीचा आहे. खरंच आम्हाला उठवलंय एका जगन्मान्य इच्छेनं. खरंच आम्हाला इच्छा झाली आहे शोषकांच्या रक्तानं रंगलेले आमचे पंचे सन्मानानं मिरवायची. त्यांना कसं असणार आहे ठाऊक की आमच्या डोक्यात एक सृजनाचा राक्षस आहे. त्याला जर आम्ही काम दिलं नाही, नाचवलं नाही, तर तो आम्हालाच खाऊ शकेल बिनदिक्कत. आणि म्हणून उपसलेल्या तलवारीसारखे आमचे धारदार तारुण्य एका नव्या जगाच्या वेडासाठी आम्ही त्यास कड्यावरून झोकून देत आहोत.